तू चालव, मला ब्लॉग काढायचं, तुला समजतं का? पुणे जिल्ह्यातली सगळ्यात मोठी यात्रा ही बघू शकता. खोऱ्याने इकडून गुलाल उभा राहतात. ते गावल्या का चपल्या? चपल्या गावल्या का? पब्लिक असं साईडने तोंडाकडे बघतंय, पण तरी मी ब्लॉग काढत चाललोय. 8 वाजल्यात, खायचं प्यायचं बघा आधी, नंतर बघू फिरायचं. घेतले. आज तुमचा भाऊ चाललाय तुम्ही ज्या ठिकाणी गेला नाही त्या ठिकाणी. निघालोय, बघू शकता मस्तपैकी रात्रीचं क्वालिटीमध्ये आपण चाललोय वीरच्या प्रसिद्ध अशा मंदिरात. पुणे जिल्ह्यातील सगळ्यात मोठी यात्रा इथं भरली जाते आणि आपण आता चाललोय रात्रीचं. नाईटला कशी जरा गर्दी कमी असते, त्यामुळे नाईटला चाललोय. तर येतात बाकीचे पण, आयुष बियुष येतात. मी गावाला आलोय ना, तिथून आमच्या गावापासून जरा एक 2-3 किलोमीटर आहे, तर निघतो आम्ही
सरी बोल.
आता. एक आयुष भाई पण आलाय.
अय, तू चालव आता, तू चालव, तू चालव.
चले, मला माझं काम आहे, तुला माहित नाही. चल चालव, चल तू चालव, मला ब्लॉग काढायचं, तुला समजतं का?
पुढे चल चल, मी कुंडल्याच्या गाडीवर बसतो पुढे, चल चल.
तर
काय बोलायचंय काय?
गाईस, तर आता आपण निघालोय. आता दोघं गाडीवरती त्यांच्या गाडीत टाकतात, कारण की मला ब्लॉग काढायचं, त्याच्यामुळे आपण तिघ जण आहे आणि बाकी त्यांच्या गाडीत टाकतात. चला. अंधेरी रात वाला तुमने व्लॉग तो हमारा देखा ही होगा, ये भी देख लो अंधेरी रात में हम क्या क्या करते हैं. तर भावाला दिली गाडी चालवायला, कारण की आपल्याला काढायचा ब्लॉग. आणि लाईट बंद झाल्यामुळे माझा चेहरा दिसत नसेल का दिसतोय? लाईट पडल्या सेन्सर येत ना, त्यामुळे जरा दिसत असेल चेहरा. काय दिसलं तिकडे बघितलं का? तिकडं पेटतंय काहीतरी असं दिसतंय, बघू शकता. झूम केलंय मी, झूम केलेलं दिसतंय. त्यानंतर आता इथं थोडं पुढे गेल्यानंतर एक येणार आहे वीरचा चढ. एक वीरचा चढ येणार आहे, तो सगळ्यात मोठा चढ आहे आमच्या इथला जवळपासचा, कारण की तिथं गाड्या बिड्या चढत नाहीत, आता कमी झाल्यात गाड्या, त्यामुळे चढू शकतात. आता माझा भाऊ आहे चालवायला, मला नाही वाटत चढेल. हे चढेल का रे गाडी? चढेल चढेल म्हणतोय, लाजत लाजत म्हणतोय, पण चढेल. चला बघू चढते का. आता मग ते म्हणतोय की मला चालव, आणि माझं पण काम झालंय, कारण की मी सोडत होतो इंस्टाला रील सोडत होतो. काही करायचं, कन्सिस्टन्सी मिस नाही करायची, आपोआप तुम्ही फेमस होताय. फेमस पण नाही म्हणता येईल, ग्रो होताय तुम्ही, आपोआप ग्रो होणार. जसं जसं तुमचे कन्सिस्टन्सी वाढत जाईल तसे तसे तुम्ही पण ग्रो होताल. मी अजून झालेलं नाही पूर्णपणे, पण बघू आता तुमच्यावर विश्वास ठेवून मी करतोय. हे चालू आहे मी.
हा, चालव ना, साईडला घेऊ.
तर आता मी गाडी चालवतो, साईडला घे.
रेस कर, रेस कर, रेस कर, रेस कर ना. मी हात सोडला, मी ब्लॉक काढतोय, तुला समजतं की? रेस कर ना.
मला वाटलं रिस्क रिस्क म्हणतोय, कसली रिस्क आता?
रेस नाही आता तोंड का. तर मी चालवतोय गाडी आणि भावाला एका हाताने रेस करायला लावली आणि चालवतोय गाडी. आणि थांबा, आता चढ आलाय, तुम्हाला दाखवतोच पुढे गेल्यानंतर. चालू आणि पोचलच आपण सर बाजूला. त्याला रेस करायला लावली, त्याच्यामुळे बघू आता. मला तर लय भीती वाटते, गार तर लय खूप गार लागतंय. पुढे घे. तर मित्रांनो, हाच आहे तो चढ. गाडी जरा ही झाली, मी चालवायला त्याच्यामुळे चढणार मला माहित होतं, म्हणून तर मी चालवायला घेतली आणि भावाला नाही दिली चालवायला, कारण की हा चढ कोणाला पण नाही चढत. कर बंद, चढला तर कर बंद. तर बघू शकता खाली जे लांब लांबून येतात, बैलगाड्यांमध्ये येतात यात्रेसाठी, ते लोक बसलेत खाली. म्हणजे इथून आणि आता आपल्याला पलीकडे मंदिर आहे, तिकडे जायचंय मंदिरात. तर आता आपण जाऊ मंदिरात. मी इथं थांबलेलो कारण की तुम्हाला हे पण दाखवू वाटलं. हे बघा, इथं खाली कुस्त्याचं मैदान आहे आणि कुस्ती पण चालतात. पार्किंग खूप लांब ठेवली आणि इथूनच पार्किंग चालू झालं, इथूनच यात्रा चालू झाली. तुम्ही बघू शकता साईडला. चले, बाकीचे आमचे मित्र लोक गेलेत, ती गाडी घेऊन पुढे गेलेत आणि आम्हाला सांगितले की आता इथं थांब गाडी घेऊन. तर आम्ही इथंच गाडी लावून चाललोय. तुम्हाला यात्रा हे बघू शकता इथं साईडला पुणे जिल्ह्यातली सगळ्यात मोठी यात्रा हे बघू शकता. खोऱ्याने इथून गुलाल उभा राहतात. त्याला काय म्हणतात रे?
हे चपले टाकायला नाही त्या सगळ्या ज्यांच्या, हा चपले टाकायचे हे संपलं.
चपल्या. याच्यातून चपल्या वगैरे राहिलेल्या चपल्या वगैरे टाकतात आणि हे जे असतं रेल्वे ते पण टाकलं जातं सगळं. बघू शकता ह्याच्यातून नदीत पलीकडे साईडला नदी आहे, त्या नदीत टाकतात.
नदीत नाही.
हा तेच ते वडा नदी काय असेल ते. ते साईड साईडला सगळे असले खायचे दुकानं लागलेत आणि जे जे दिसतोय पाणीपुरीवाला इकडे बॅग बिग आहे. बॅग बिग कशाला येतं त्याच्यात? यात्रेत काय यायचं संबंध बॅग बिगचा? कसं दिसतंय. रात्रीच आल्यावर मजा असते फिरायला, त्यामुळे रात्रीच आलोय आम्ही. गर्दी वगैरे जास्त नसती, पण आज शनिवार आहे त्यामुळे गर्दी जास्त दिसती. हे बघू शकता साईडला सगळे. नाही, व्हॉइस ओव्हर नाही करणार मी याच्यात, लॉंग व्लॉगला कमी व्हॉइस ओव्हर करतो. इसको बोलते अन्ना चायनीज वाला. देखो, म्हणले की ह्याच्यात ब्लॉग कर, पब्लिक मध्ये ब्लॉग कर. सगळे तोंडाकडे बघतात माझ्या, पण तरी पण मी ब्लॉग करतोय. साईडला बघा. हे आता आपण हिंदी ब्लॉगिंग पण स्टार्ट केले. मी थोडंफार ह्याच्यात पण हिंदी बोलील, जर जसं जसं सीन असतील त्या टाईपमध्ये हिंदी. तर बाकीचे लोक थांबल्यात पुढं, तर बघू आता कुठं थांबल्यात. गर्दी तर आहे. आम्ही आधीच तिकडे लांबच गाड्या लावलेल्या त्यामुळे आलो. सगळी लाल झालेली माणसं दिसतील, कारण की आतून जे जे पाया पडून येतात ते सगळे लाल होते.
इथून जरा जरा थोडं पुढं चालत आल्यामुळे मंदिराचा थोडा व्ह्यू दिसतोय. हे बघा, दाखवलं की हे कार्यालय आहे तिथं, आपल्या देवस्थानचंच कार्यालय आहे, तिथं थांबलेत बाकीचे मित्र. तर चाललोय आम्ही इकडे. इथं खायचे खायचेच दुकान आहेत. <laughs> बिसलरी बघा कशाला कॉलेज. तुम्ही कोण जर पुण्याहून येणार असला तर इथं बघा PMT पण येते, डायरेक्ट PMT पण येऊ शकता तुम्ही. बघूया, दिसल्यात आम्हाला हे आमचे मित्र लोक सगळे इथं थांबलेत आमची वाट बघत. आतमध्ये गेल्यानंतर अरे मागणं पण केलाय आयशा, इथनं कधी केले? गर्दीच नाहीये, आम्ही बॅक साईडने आलोय. चले, सगळीकडे तुम्हाला खाली लाल लालच बघायला भेटेल, सगळं पूर्ण लाल असतं. लाईन तर बघा, दर्शनासाठी लाईन केवढी लागली. सगळे पाया पडून घेतात. त्यानंतर पलीकडे जायचं. पटापटा चला.
5 मध्ये देतात बाबा, आज देतात ना कोणाला 5 मध्ये आता रे मध्ये रेट वाढवलाय
रेट हाय झालाय आता.
कोणाला असे आमच्यासारखे गरीब लोक काय देत नाहीत, पण कुणाला सारखे श्रीमंत लोक असे देणगी द्यायला बघतात.
कुणल्या शिरकी कुणल्या असं मागत होईल का काय?
कोणाला किती देणगी देतोय? आयशा लालूचित.
लाईन बघू शकता, लाईन लय मोठी लागली. आमचे मित्र कुठे गेले? मित्र हरवले वाटतं आमचे. हे बघा, लाईन लय मोठे लागले. कुठं हरवलेत आमचे मित्र?
हा.
गाईस लोक देखो. हे गावल्या का चपल्या? चपल्या गावल्या का? <laughs> यार, त्यांनी गाडी घातली आई सोबत. कुठे चप्पल वरती गाडी घातली आमच्या. ऐका, वाचला बाबा, गावला. मग कशी म्हणलेलं ना, ते सगळं भरून नेतात, भरून नेतात. चप्पल विप्पल वरती गाडी घालून फुल सगळं आतमध्ये गाडी. अरे, त्यांनी चपली गाडी घातली, चप्पल भरून नेतात.
चप्पलवर गाडी
बरं, त्यांना नाही तिथंच जास्त.
त्यांना काय काम आहे तेव्हा?
त्यांना कामाचा लोड इतका आलाय ते विचार
सगळं ते त्या गुलाला सोबत सगळं ते चपल्या विपल्या भरून तिकडं आणि मग शोधाय जावा तिकडं चपल्या पडल्यात.
शोधा नाही, बसा नंगे पाव फिरा, नाही तर उचला प्यारे बांधते 100, नाही तर दुसऱ्याची उचला, पर्याय नाही.
बरं गावल्या सगळ्यांच्या.
ती तर आहेच, दुसऱ्याची नाही घालायची, गेली तर गेली, घ्या गेलेली चांगली असते.
कधी बी मंदिरात चप्पल गेली ना.
आहे घातली जाय ना आपल्या
माझी गेलती बाबा पहिल्यांदा मी स्पार्कचा सँडल घेतलेला आणि अरे अरे इथं आलो पहिल्याच दिवशी हा, तुला सांगतो स्पार्कचा सँडल घेतला तिकडं. हा महाशिवरात्रीच्या वेळेस आलतो, गर्दी बिर्दी एवढी नव्हती.
उलट चांगलं माहिती का, चप्पल गेलेली पण कुठनं मंदिरात गेलेली, अशी बोंबलत नाही का कुठनं बी घेतल्या
मग ती मला नंतर हा मग गेलती बाबा. त्याच्यानंतर लय रडलेलो, परत चप्पलच घेतली नाही 4-5 वर्ष, 10वी नंतर डायरेक्ट घेतली. मग
का बिना चपलीचा फिरत होता का एवढं?
अरे तसं नाही, स्पार्कचं सँडल रे.
चला
बजेट बजेट
बजेट बजेट नाही.
बजेट बघून चालायला लागतं. मग काय, आता आम्ही जातो जरा यात्रा बित्रा फिरतो आणि नंतर थोड्या वेळाने छबिना चालू होतो. छबिना चालू झाल्यानंतर येतो आम्ही. मग काय, पब्लिक असं साईडने तोंडाकडे बघतोय, पण तरी मी ब्लॉग काढत चाललोय.
मी अजून पाहिजे
थोडं बघ
माझी होती.
फ्लिप लॉक फ्लिप लॉक पाय दिला काय तो तिकडून नाही, तिकडून गेले
मग काय तिकडे कुठं चाललाय? थांबा की पाहुण्यांना तर येऊ द्या
पुढे. आमच्यातली सगळी शर्टावरती आल्यात आणि ही माझ्या साईडची दोन दिसतात का, हे एक आणि एक, त्यांना वाटतं की आपले शर्ट लाल होतील, त्याच्यामुळे आल्यात टी शर्ट वरती. परांचा भांडी घ्यायचा विचार आहे, भांड्यांच्या दुकानापाशी आणले, भांड्यांच्या दुकानापाशी आणले सगळं. सगळीकडे लेडीजच आहे, जेंट्स आमच्या आमच्या ओके लहानपणी आम्ही घ्यायचो असले घ्यायचो आम्ही लहानपणी 20-20 वाले सेल मधून. इकडे तुम्हाला हेच दिसणार आहे, कारण की
गाडा गाडा दिसणार गाडा.
सकते हो वो बच्चा देख रहा है. हा
कळली की लाल. मग काय
डिझेल डिझेल मध्ये तळले म्हणतो येड पटा. चला आपला गप, तू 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 कुठं नाही ह्याचा नाही.
अरे रस्ता आहे का? उड्या मारा
तो ते मगाशी तुम्हाला दाखवलं, ते म्हणतोय की डिझेल मध्ये तळले, त्या बाबाने ऐकलं आम्ही.
अजिबात नाही. यायला पाहिजे तिथं चाल.
ए आयशा अरे गप्पे, अरे गप्पे, नको काय नको बोलू याच्यात.
चालले बेकार चालली आमची.
अरे मला भीती वाटते, मी काय बसणार नाही याच्यात. लहानपणी वाटायचं बसावं, पण आता नाही वाटत. उगाच पडलं बिडलं तर. रे तुम्ही ते रील बिल बघितलं का, ते कसलं होतं काय काय?
मला म्हणते 10 दिवस असते मला हे किती आडाम सोडले म्हणजे
मला माहित नाही, मला नाही माहिती. मी रोज सकाळी
10 दिवस असती.
जायचो होय.
ए आयशा आयशा आयशा, ह्याच्यात बसू त्या होडीत. ए आयशा, त्याच्यावर नको, ह्याच्यावर बसू. उंटाव उंटाव बसू मग. आयशा आयशा आयशा, आधी तुला का नाही तो त्या विमानात बसायला लागेल, नंतर मग हे बसू.
छोटे लावडे. चालतं, ओके. कुठे येणार?
पहिल्यांदा त्या विमानात आले का तुम्ही?
चालू का आपण का?
अरे लय मोठी यात्रा असते, तुम्ही बघा ना इकडे तिकडे.
अरे पुढं खायचं
खायचं प्यायचं आधी बघा, मग बसायचं बघू.
खायचं प्यायचं बघा, 8 वाजले.
8 वाजल्यात, खायचं प्यायचं बघा आधी, नंतर बघू फिरायचं. ए आयशा, त्या मिकी माऊस मध्ये बसू आपण, त्या ह्याच्यात नको बसायचं. त्याच्यात होय? नाही बाबा, आई मला मी पहिल्यांदा खायचं बघा, मग नंतर बाकी.
तरी बारकी बोट यायला का पूजा करा चला खायला इकडे गेलं रिंगण टाकायला.
200 रुपये, 50 रुपयाला 200 रुपये.
काय असले ऐकी काय मी जुगाराच बघतो, जुगाराच रिंग मध्ये बघ ना.
अरे पडतंय.
गर्दी असतील लय पुरी बघू दे, हे बघू दे.
50ला 200 रुपये, पण सगळं पाडाय पाहिजे.
अरे सगळं पाडायला 50ला पाचशे.
अरे सगळं पडतच नाही, सगळं पडतच नाही, सगळं
शेवटचं पडत नाही, पहिला ठोका खाली बसावं लागतो.
ए एकाच ठोक्यात सगळं पाडायचंय, एकच चान्स आहे.
परत ठेवणार नाही.
मग नाही पडणार.
आयशा बघ, तुला बॉल बसला त्याला ग्लासला लागतच नाही.
अरे
किती चान्स आहेत म्हणला?
3 चान्स आहेत ना, 50 रुपयाला 3.
बघितलं का नाही त्याला लागल्यावर जातच नाही पुढे.
अरे नाही पसत.
नाही जाणार नाही. ते फरशी काढ म्हणो. करा काय
किती रुपये?
50
लय सट्टेबाज पोर आहेत, घेतलंय कोणीतरी कोणल्यानी.
पडते का बॉल पाहिजे.
बस
कुठल्या मी मागणं ते लांब सर. हात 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 मोकळा कर, हात मोकळा कर.
मागतोय तर ट्रायल बघू एकदा. त्याला म्हणाव ए
सगळं पडल्यावर किती? 200 ना?
अरे कुठल्या फरशी रडव.
अरे कुठल्या तुला
लांब सर, लांब सर, लांब सर पिवशा.
नाही 500 50च घेतले कुठल्या. ऐक ना, नीट मार नीट. ए अरे एक चान्स राहिला कुठल्या, 200 रुपये. त्यामुळे नाही पडणार, फरशीमुळे पडत नाही.
अरे
अयो ए चल चल घरी आता, चल घरी. 50 रुपये घालवले.
₹50 आपण किती खाल्लं असतं.
मग काय तर.
हारलं काय आई का पोवायला.
आकडा बिकडा पाहिजे ना, आकडा.
अरे असं पाहिजे होतं, वरचे जरी पडले तरी काहीतरी असं.
निदान 10 रुपये ते रिटर्न द्या ना.
डिस्कशन चाललंय आणि यांचं डिस्कशन झाल्यावर ठरवू की काय खायचंय आम्हाला, कारण की बसायचं तर कॅन्सल झालं, मग आता खायचं चाललंय यांचं. <laughs> ए रोटी बिटी खायला आलाय तुम्ही इथं?
रोटी भाजी लागा.
ए ग बस.
अरे
त्यांची माणसं आहेत.
500ला 500 भेटलं ना, आपल्यासारखा माणूस जाईल लगेच निघून तिथलं. पण आहे का ना, त्यांची माणसं थांबत होती, किती उशीर थांबत होती. पण मला म्हणलं व्हिडिओ काढू नको. आयला मी म्हणलं अरे
अय आयशा, एका बी ह्याच्यात चुकलो नाही माहितीये का? तसं तर मी काय केलं असतं माहितीये का? 500 लावली, 500ला 1000 आले, लगेच दुसऱ्याला 1000 लावले असते लगेच
चला.
ऐक की साईडची.
तिसऱ्या.
अरे मी गेलो तिथं कॅमेरा घेऊन, तर मला म्हणले डायरेक्ट तिने हात लावला कॅमेरा, म्हणलं कॅमेरा बंद.
अरे पण नंतर नाही नाही नाही.
घेऊन चाललोय घरी घरी. तर मस्तपैकी आपण दर्शन करून आलोय आणि आता आपण चाललोय घरी गाडीवरून. तर हा व्लॉग मी इथंच एंड करतोय. ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.